काही दिवसांपूर्वी अभिनेते avinash narkar आणि अभिनेत्री aishwarya narkar यांनी स्वतःचं नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. avinash narkar यांच्या नावावर असलेलं हे पहिलं घर असल्याचं सुद्धा त्यांनी पोस्टमधून सांगितलं. या घराची थोडीफार झलक त्यांनी दाखवली होती. तर आता ऐश्वर्या यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांचं हे आलिशान घर दाखवलंय. या दोघांनी मिळून पुण्यात हे घर घेतलंय. घरावर त्या दोघांच्या नावाची पाटी पाहायला मिळाली. प्रशस्त असा हॉल, त्यानंतर अगदी सुंदर ठेवण असलेलं किचन ऐश्वर्या यांनी दाखवलं. या घराच्या स्वयंपाकघरात गणपती बाप्पाची छोटी मूर्ती ठेवून त्यांनी पूजा सुद्धा केली. या पूजेसाठी ऐश्वर्या यांनी स्वतः नारळाच्या वड्या बनवल्या होत्या. किचनच्या खिडकीतून दिसणारा सुंदर असा व्ह्यू त्यांनी दाखवला. त्यानंतर बेडरूम सुद्धा दाखवली. या बेडरूमच्या खिडकीतून सुद्धा सुंदर व्ह्यू पाहायला मिळाला. त्या दोघांचं हे घर या इमारतीच्या तेराव्या मजल्यावर असल्याचं त्यांनी सांगितलं. तर या इमारतीच्या अंगणात मोर येत असल्याचं सुद्धा ऐश्वर्या म्हणाल्या. या घराला सुंदर अशी गॅलरी आहे, जो ऐश्वर्या यांचा या घरातला सगळ्यात आवडता एरिया असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई बाहेर आपलं हक्काचं स्वतःचं घर असावं असं त्यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न पूर्ण करत त्यांनी पुण्यात हे घर घेतलंय. कमेंट करत अविनाश यांनी या सगळ्या गोष्टींचं श्रेय ऐश्वर्या यांना दिलंय. तुम्हाला अविनाश ऐश्वर्या यांचं हे आलिशान घर आवडलं काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.